आपण सध्या बघतोय मोशी येथील रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. अनेक रस्ते DP रस्ते प्रलंबित आहेत. ह्या विविध प्रश्नावरती सध्या आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. मोशी येथील सोसायटीमधील ह्या महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. त्या आत्ता रुपालीताई ज्या आहेत त्या एका महिलेला ह्या सगळ्या प्रश्नांवरती आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घ्यावा लागतोय. प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते निर्गट्ट आहेत. काय वाटतं तुम्हाला सध्या आता एका महिलेला या सर्व प्रश्नावरती उपोषण करावं लागतं?
बरोबर आहे. मी अमिता फलके, कोलोसस ग्रीन सिटीमधनं बोलते. जे रुपालीताईंनी जो डिसिजन घेतला आहे तो अगदी योग्य आहे, कारण की एवढी रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे ना, खूप ॲक्सिडेंटल पॉईंट झालेला आहे. लेडीज लोकं जातात येतात, मुलांसाठी मुलं वगैरे पडली वगैरे, ते ह्यासाठी रस्ता व्यवस्थित झालेच पाहिजे. त्यासाठी आमचा त्यांना पाठिंबा आहे मॅडमसाठी.
म्हणजे मुलांना देखील शाळेत घेऊन ये जा करत असताना अनेक वेळा असे अपघात होतात. त्यावेळेस असे जीवघेणे मोठे मोठे खड्डे पडलेले सध्या पाहायला मिळतात. त्याच्याकडे फक्त ते खड्डे असतील किंवा जे DP रस्ते आहेत, आपल्यासुद्धा इथं खाली एक DP रस्ता आहे, तो 18 मीटरचा आहे. तो जर 18 मीटरचा रस्ता जर जो प्रश्न जर मार्गी जर लागला तर तुमच्या सोसायटीमध्ये ये जा करणाऱ्या किंवा ह्या परिसरातल्या सगळ्याच नागरिकांचा जो आहे तो 18 मीटरचा रस्ता पूर्ण झाल्यानंतर तो प्रश्न आहे तो ट्रॅफिकचा, तो देखील तुम्हाला त्याचा सामना करावा लागणार नाही. तो देखील अद्याप झालेला नाही आहे. त्याच्यासाठी सुद्धा आत्ता ताईंनी जो आहे तो आमरण उपोषणाचा पवित्रा हाती घेतलाय. काय वाटतं तुम्हाला?
काही नाही, ताईंनी जो डिसिजन घेतला तो योग्यच डिसिजन आहे. हो, बरोबर.
त्यांच्या पाठीशी आहात तुम्ही?
हो, आम्ही पण आहोत आणि आमची कोलोसस ग्रीन सिटी ती पण आहे ताईंसोबत.
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना हेच आव्हान करेल की तुम्ही पण ताईंना पाठिंबा द्यावा. ताई जे करतात ते योग्य रीतीने करतायत, बरोबर आहे ताईंचं.